वळूयात पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे मुंबई गोवा महामार्गासंदर्भात. मुंबई गोवा महामार्गावर 3 दिवस ब्लॉक असणार आहे. महामार्ग 11 ते 13 जुलै दरम्यान 4 तास बंद असेल. सकाळी 6 ते 8 आणि दुपारी 2 ते 4 दरम्यान ब्लॉक असेल. मुंबई गोवा महामार्गावर 3 दिवस ब्लॉक घेण्यात येणार आहे. 11 ते 13 जुलै दरम्यान 4 तास हा महामार्ग बंद असेल. सकाळी 6 ते 8 आणि दुपारी 2 ते 4 दरम्यान ब्लॉक घेण्यात येणार आहे. नवीन पुलाचा गर्डर बसवण्याच्या कामासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. Varandh Ghat हा बंद करण्यात आला आहे, मात्र तरीही या ठिकाणाहून वाहतूक सुरूच आहे. जिल्हाधिकारी यांच्याकडून वाहतूक घाट हा बंद करण्यात आला होता, वाहतूक बंद करण्यात आली होती, मात्र तरीही या आदेशाला आता केराची टोपली दाखवण्यात येते. प्रशासन, पोलीस यंत्रणेचे मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. Raigad आणि पुणे जिल्हाधिकारी यांच्याकडून बंदीचे आदेश देण्यात आले होते. बंदीचा आदेश झुगारून Varandh Ghat मार्गावरून सर्रासपणे या ठिकाणी वाहतूक सुरू आहे. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजेश, Varandh Ghat हा बंद करण्यात आलेला आहे, मात्र तरी सुद्धा या ठिकाणी वाहतूक सुरू आहे. काय अधिकची माहिती?
निश्चितच नीलम, पुणे आणि Raigad जिल्ह्याला अधिक जलद गतीने जोडणारा रस्ता म्हणून वरंध घाटाकडे पाहिलं जातं आणि हा घाट जो आहे तो अनेक दिवसापासून बंद चालू बंद चालू अशा प्रक्रियेत आहे. कारण या घाटामध्ये जर पाहायला गेलं तर डागडुजी करण्याचं काम सुरू आहे, कारण अनेक ठिकाणी जे आहेत तो रस्ता खचल्याने याचं जे संरक्षण भिंत असेल, डागडुजीकरण आहे ते चालू होतं. मात्र पावसाळ्यात या घाटातून लहान मोठ्या ज्या दरडी आहेत त्या सातत्याने पडत असतात आणि यासाठी जो आहे तो जिल्हा प्रशासनाने हा जो रस्ता आहे तो 31 ऑगस्ट पर्यंत वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद केला होता. मात्र आताही देखील आपण पाहिला तर याच घाटातून जीवघेणा प्रवास जे आहेत ते प्रवासी करत आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी या रस्त्याची वाहतूक जी आहे ते पूर्णपणे बंद ठेवली होती. मात्र प्रशासनाने दिलेल्या आदेशाला झुगारून या घाटातून जीवघेणा प्रवास आज देखील प्रवाशाचा सुरू आहे. कारण सातत्याने वरंध घाटामध्ये जे आहेत पावसाळ्यात लहान मोठी दरडी पडत असतात आणि याच कारणाने हा रस्ता जो आहे तो पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. आता प्रशासन याबाबतचा निर्णय काय घेतं हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे, कारण जिथून एंट्री होते त्या ठिकाणी आता पोलीस बंदोबस्त प्रशासन लावते का हेही पाहणं आता तेवढंच महत्वाचं असणार आहे.
नक्कीच अजेश, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.